नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवजयंती निमित्ताने राजे छत्रपती शिवाजी प्रतिष्ठान बिलावली व ग्रामस्थ मंडळ यांच्याकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन व वाटप. दरवर्षीप्रमाणे वाडा तालुक्यातील ठिकठिकाणी शिवजयंती साजरी केली जाते. याचं शिवजयंतीचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे वाडा तालुक्यातील बिलावली या गावात राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान बिलावली व ग्रामस्थ मंडळ यांच्याकडून शिवजयंतीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखीचे पूजन करून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच जिल्हास्तरीय किशोर किशोरी गटाचे कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले गेले आणि महिला भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करून वाण म्हणून दोनशे चटई वाटप राजे छत्रपती शिवाजी प्रतिष्ठानकडून केले गेले. या कार्यक्रमासाठी बिलावली खरिवली हद्दीतील इंडस्ट्रीज कंपन्यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी शिवसंविधान व्याख्याते डॉक्टर दीपेश पष्टे विद्यार्थी महिला मंडळ व ग्रामस्थ यांना शिवचरित्र व्याख्यानातून योग्य पद्धतीने मार्गदर्शन केले. तसेच भाग्यश्री कदम बदलापूर यांनी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर कवितेच्या माध्यमातून जीवनपट सादर करून सर्व उपस्थित महिला, ग्रामस्थ व बालमित्र यांना महाराजांबद्दल जिवंत माहिती करून दिली. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख ज्येष्ठ मार्गदर्शक जनार्दन पाटील, केशव पाटील, जयश्री पाटील, रवी पाटील, महेंद्र पाटील तसेच राजे छत्रपती प्रतिष्ठान अध्यक्ष हरेश पाटील, उपाध्यक्ष धनंजय ठाकरे, सचिव सचिन पाटील, सदस्य राजू पाटील, हर्षाली पाटील, धनश्री ठाकरे, अभिज्ञा पाटील, स्नेहल जाधव, आराध्य पाटील, जिया पाटील, राजू भोईर, बटा कोली, निहार ठाकरे व ग्रामस्थ व महिला मंडळ यांनी या कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य दिले. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.